नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सुरडकर. मी आत्ता बसमध्ये प्रवास करतोय. पिंपळगाववरनं मी निघालो आहे नाशिकला. तर जसं आम्ही बस ज्या आहेत तसं ज्या बसविषयी बरेच व्हिडिओ भावे सरांनी पण टाकले आणि आज योगायोग म्हणून मी पण बसमध्ये प्रवास करतोय. तर एक गोष्ट प्रकर्षाने अनुभवतोय की ज्यावेळेस आपण नागरिक म्हणून बसमध्ये प्रवास करत असतो तर काही जबाबदारी आपली पण असते की आता ही बस बघतो आपण, तर ह्या बसमध्ये प्रवास चालू आहे आणि बघा काही ठिकाणी असा कचरा वगैरे दिसतोय आपल्याला. तर जसं आपण विचार करतो की सरकारी वाहन, परंतु आपण हा विचार का करत नाही? सरकारी म्हणजे आपलं, जसं आज आपण म्हणतो की जनताच मालक, तसंच ही गाडी पण आपली आहे. तर प्रत्येक प्रवाशाने हा विचार केला पाहिजे की ही गाडी माझी स्वतःची आहे आणि त्याची स्वच्छता मी केली पाहिजे. जर प्रत्येक नागरिकाने असं आपल्या मनात धरून जर चाललं तर निश्चितच जी आपण म्हणतो की बस व्यवस्था डबघाईला चालली आहे, किमान स्वच्छतेपासून तरी आपण अशा गोष्टींना आळा घालू शकतो. तर माझी प्रत्येक नागरिकाला जो बसने प्रवास करतो त्याला नम्र विनंती आहे की त्यांनी कुठेही कचरा करू नये. महात्मा गांधींनी सांगून गेलं की स्वच्छ भारत हा स्वच्छ ठेवला पाहिजे. गाडगे महाराजांनी स्वच्छता अभियान राबवलेलं आहे आणि गाडगे महाराजांचे विचार, महात्मा गांधींचे विचार जर आपण डोक्यात घेऊन चाललो तर निश्चितच देशाच्या प्रगतीकडे आपण वाटचाल करून जो आपण विकसनशील म्हणतो तो विकास लवकर होईल असं तरी मला वाटतं. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण ह्या आपण स्वीकारल्या पाहिजे, सुरुवात केली पाहिजे. तर नक्कीच आता मी ही जो कचरा आहे हा मी गोळा करून बाहेर टाकतो. तर बघा, सुरुवात करणं महत्त्वाचं असतं. तर हे बघा, हा कचरा पडलेला आहे.
बघा, असं पाच मिनिटाचं काम आहे जे आपण आणि कुठंतरी थोडासा असा हातभार आपण स्वच्छतेला लावू शकतो. तर प्रत्येक नागरिकाला माझं असं म्हणणं आहे की आपण या गोष्टी केल्या पाहिजे आणि कुठेतरी एक चांगलं नागरिक म्हणून आपण आपलं परिसर अशा प्रकल्पातून स्वच्छ ठेवू शकतो. धन्यवाद.
एकच लक्ष, जनतेचे प्रश्न.
धन्यवाद.